Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Daji. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Daji.
काप, काप.
Happy birthday to you.
काप अजून केक.
पप्पाला सारखी आहे माता.
चिंटू, पप्पाला चार, पप्पाला चार ना.
पप्पाला चार थोडं.
हे घे.
बघ आता.
ते बी पडलं खाली. थांब बघते, थांब बघते.
बस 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 बस.
बड्डेचा. हा, चला.
धोंड्याला सांगते उद्या धोंड्या.
कळलं का? तू काय खेळ खेळायला लागली? जरा एक शांत बसता येत नाही का एक जागी? आ, किती सतवती ग? खाली बसून खेळ म्हणजे तर ऐकत नाही. फटके खायचे तिला. चालू करते दिवसभर नुसतं चालू. इथं आल्यावर तर लई सतवती, आगाऊपणा करत करत. गेला तिकडं उडून, ते गेला उडून. बस खाली गपचूप आपली. कंटाळून जातोय जीव. काय काम असतं म्हणतात. बसतच नाही एक जागी पोरगी, बसतच नाही.